मुंबई नाशिक महामार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी झाली. घोडबंदर रोडवर मेट्रोचं काम सुरू असल्यानं वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी मार्गावर अवजड वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली. त्यामुळे ही वाहनं मुंबई नाशिक महामार्गावरून वळवण्यात आली आणि याचा फटका मुंबई नाशिक महामार्गाला बसतोय. नाशिक शहरातल्या नद्यांवर असलेल्या 12 पुलांचं ऑडिट केलं जाणार आहे. गोदावरी, नंदिनी आणि वालदेवी नदीवरच्या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार आहे. शहरामध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून ही तयारी केली जाते. नाशिकच्या गोदावरी नदीतील पाणी वापरावर बंदी आणावी यासाठी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. नदीतील पाणी हे प्रचंड प्रदूषित झाल्यानं पाणी वापरावर बंदी आणण्यासाठी याचिका दाखल केली आहे. गोदावरी नदीचं पाणी मानवी वापरासाठी म्हणजेच पिण्यावर आणि स्नानासाठी बंदी घालावी असं याचिकेमध्ये नमूद केलंय. सामाजिक कार्यकर्त्यांनी ही याचिका दाखल केली आहे. नाशिकमधल्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होतीये, त्यामुळे पोलीस आयुक्तांनी एक अनोखा निर्णय घेतलाय. शहरातल्या 50 पैकी 30 सिग्नल दुपारी 1 ते 4 वाजेदरम्यान बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. ज्या भागात जास्त रहदारी नाही अशा भागात सिग्नल बंद ठेवण्यात येणार आहेत. नाशिकमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तरुणीचा मृत्यू झाला. शेतामध्ये गवत आणण्यासाठी ही तरुणी गेली होती. दिंडोरी तालुक्यातल्या वानरवाडीमधली घटना आहे. वन विभागाविरोधात गावकऱ्यांनी संताप व्यक्त करत मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला. बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. नाशिकच्या येवल्यामधल्या चिंचोडीमध्ये अक्षय तृतीयेनिमित्तानं लागणाऱ्या कऱ्हाकेळी बनवण्यासाठी कुंभार व्यावसायिक व्यस्त आहेत. मात्र दिवसेंदिवस मातीच्या भांड्यांची मागणी कमी झाली आहे. कुंभार समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे कुंभार समाजासाठी योजना राबवण्याची मागणी करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातले 13,000 महिलांना मातृत्व योजनेचं अनुदान मिळालंय. आदिवासी भागातील बालमाता मृत्यूचं प्रमाण रोखण्यासाठी प्रशासनाकडून योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये 42 लाख अनुदान वितरित करण्यात आले आहे.